लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार असा सवाल उपस्थित होतो आहे. पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाला नाहीये. लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी होणार आहे अशी माहिती सुद्धा समोर येते आहे. तर बहिणींना वाढीव मदतीचं महायुतीनं दिलं होतं आश्वासन, मात्र हे आश्वासन कधी पूर्ण होणार असे अनेक सवाल आता उपस्थित केले जात आहेत. तर महायुती सरकारची लाडकी बहीण योजना पुन्हा सत्ता येण्यासाठी फलदायी ठरली. या योजनेमुळे महाराष्ट्रातील बहिणींनी महायुतीतील तिन्ही पक्षांना भरभरून मतदान केलं. महायुतीला निवडणुकीत जे भरघोस यश मिळाले त्यात लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा होता. त्यामुळे दिलेलं आश्वासन पूर्ण करण्याचं आव्हान आता सरकारसमोर आहे.
ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.
लाडकी बहीण योजनेला अतिरिक्त निधी द्यावा लागेल आणि तो सरकारकडे नसल्याचा आरोप विरोधकांनी हिवाळी अधिवेशनामध्ये केला होता. त्याला सरकारनं प्रत्युत्तर दिलंय.
कुठल्याही विभागाचा निधी हा महिला व बाल विकास विभागाला लाडक्या बहीण योजनेला देण्यात आलेला नाहीये. हा साधारणपणे दर महिन्याच्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे हा 10 दिवसापूर्वी आम्हाला प्राप्त झाला आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये 1-1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये जो लाडक्या बहिणीचा हप्ता आचारसंहितेमुळे स्थगित होता त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे आणि याचा दुसऱ्या कुठल्याही विभागाच्या निधीशी काही संबंध नाही.
लाडक्या बहिणींना निधी देण्यासाठी सरकार सकारात्मक असलं तरी आता त्या अर्जांची पडताळणी होणार आहे. त्यामुळे निवडणुकीआधी सरसकट सर्व बहिणींना सरकारकडून योजनेचा निधी दिला जात होता. आता मात्र सरकारकडूनच त्यावर निर्बंध येणार आहेत. योजनेमध्ये आलेल्या सर्व अर्जांची छाननी होणार आहे असं अदिती तटकरे यांनी सांगितलंय.
या ज्या साधारणपणे कंप्लेंट झालेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या 5 बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत. याच्यामध्ये कुठेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्या कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत. फक्त जे निकष आम्ही GR मध्ये ठेवलेले होते त्याला अनुसरून ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्या 5 बाबींवर आपण लक्ष केंद्रित करून ही पुढची जी काही व्हेरिफिकेशनची पद्धत आहे ती आपण करत आहोत.
योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. यातील काही अटी आहेत त्या आपण पाहतोय. 5 अटी आहेत. त्या महिलेच्या नावावर 4 चाकी वाहन नसावं. एकाच नावावर एकापेक्षा अधिक अर्ज दाखल असल्यास अन्य अर्ज हे बाद होणार आहेत. लग्न झाल्यानंतर महाराष्ट्रातून अन्य राज्यात गेलेल्या बहिणींना लाभ मिळणार नाहीये. आधार कार्ड आणि अर्जावरील नावात तफावत असल्यास अर्ज बाद होणार आहे. मूळ शासनादेशातील अटींची पूर्तता करणारे अर्ज हे वैध ठरतील. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं लाडकी बहीण योजनेमध्ये सरसकट अर्जांना मंजुरी दिली. त्याचा फायदा भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीला झाला. मागील अर्थसंकल्पात Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करत या योजनेनुसार राज्यातील 21 ते 60 वयोगटामधील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले गेले. निवडणुकीमध्ये महायुतीच्या नेत्यांनी 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं, मात्र त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. यावर विरोधकांनी आक्षेप घेतला आहे.
मंत्रिमंडळ विस्तारानंतर आजच्या बैठकीकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सरकारनं आपल्या आता महायुतीने जे काही निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली, जाहीरनाम्यामध्ये लोकांना वचनं दिली, त्याची कितपत या कॅबिनेटमध्ये पूर्तता होईल याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
निवडणुकीच्या तोंडावर आणलेल्या या आकर्षक योजनांसाठी सरकारी तिजोरीवर सुमारे 80,000 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार असल्याचा अंदाज होता. त्यामुळे राज्यातील अन्य चालू योजना आणि सरकारी तिजोरीच्या जमा खर्चाचं गणित बिघडण्याची शक्यता अर्थतज्ञांकडून वर्तवली गेली. लाडक्या बहिणींना आश्वासित केल्याप्रमाणे सरकारनं त्यांना 2100 रुपये देण्याचं नक्की केल्यास तिजोरीवर आणखी ताण येऊ शकतो. म्हणूनच आता सरसकट अर्जांची छाननी सुरू करून लाभार्थींचा फुगलेला आकडा कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न असावा. Bureau report, Jai Maharashtra.